माझ्या जीवाला काय झालं? हां, तुम्ही मला किती त्रास देणार आहे नालायकांनो? हां, का माजल्यानं करायला लागला? मी तुम्हाला काय म्हटले का? काल मी लाईव्ह येऊन पण सांगितलेलं आहे, मला त्रास बिना कामाचा देऊ नका, मला चिडी लावू नका, मला हायपर करू नका. आम्ही इज्जतीत प्रेमाने बोलते. नुसतं नाही तसलं नाही तसलं बोलताय, नाही तसलं म्हणजे जगणं मुश्किल केल्यासारखं केलेलं आहे. हां, तुम्ही तुमचे बघा ना, सांभाळा ना. नवरे म्हणा, ज्यांनी कमेंट केली त्यांनी बायका म्हणा. हां, मी गप्प बसते. मी नाव घेतलेलं नाही. काल लाईव्हला पण सांगितलेलं मी नाव घेतलेलं नाही आहे, घेतलेलं नाही आहे. मी दोन तीन व्यक्तीला सांगितलेलं आहे मी नाव घेऊ, ह्यांचं नाव घेऊन यांचे व्हिडिओ म्हणजे स्क्रीनशॉट काढून त्यांचं नाव वगैरे सगळं मी काय बोललेले काय नाही तसं ठेवू का? तर मला दोन तीन जण म्हटले नको, समजून सांग. मी तर समजून सांगितलेलं दोन दिवस, पण अजून मला मी विचारलं तर मी काय कर कसं असतं ना की ही गोष्ट जर वाढायला लागली ना तर मग ह्याचा परिणाम वेगळा होतो. ठीक आहे. हां, शांत आहे तोपर्यंत शांत आहे. कोण माझ्या जागी दुसरं कोण असतं ना, तुम्ही अशी जर कमेंट केली असते, कोण काय बोलत असतं ना, तुम्हाला आतापर्यंत कवाच हे केलं असतं, कमेंट वगैरे ज्या केले असते ना तेव्हाच तुम्हाला आहे ना चांगलं धडा शिकून आहे ना शांत झालं असतं. एवढं तमाशा होऊनच दिला नसतं, स्वतःच्या जीवाचं आहे ना हाल केलेच नसते. सांगते तुम्हाला मी, गप्प बसा, शांत बसा, नका तुम्ही पण नका हे करून मला पण नका ना टेन्शन देऊ. उगं कशाला की माझी लहान मुलं आहेत. हा, माझ्या मिस्टरांना माहीत नव्हतं ही गोष्ट. माझ्या मिस्टरांनी व्हिडिओ बघितला, सबस्क्राईब त्यांनी केलेलंच आहे, तर व्हिडिओ बघितला तर काय झालं, कोण काय म्हटलं, म्हटलं काय नाही आहे, सांगितलेलं नाही आहे मी. आता उगं नंतर मजबूर करू नका, उगं तमाशा वा वाढायला नको. आणि हे थोड्याशा म्हणजे थोडी गोष्ट नाही, ही मोठी गोष्ट आहे की तुम्ही मला कमेंट करून बोलला कसं काय, कोणती गोष्ट काय, तर ही गोष्ट आहे ना नंतर मग को तुम्ही सांगा, कोणीही बायकोला म्हणजे घरातल्या मेंबरला आपल्या फॅमिलीला कोणी काय बोललेलं कोण सहन करणार आहे? सांगा बहीण भावांनो, तुम्ही तरी सहन करतान का? मग मी का सहन करेन? सॉरी, मी तर सहन करणार तर नाही, पण माझा नवरा का सहन करेन? हां, का सहन करेन सांगा ना. आम्ही तुमच्या घरी येतो खायला का तुमच्या तुम्हाला प खाणं जेवण मागतो का तुमच्याकडनं पैसे मागतो? सांगा ना. काय संबंध अधिकार तुमचं काय की आम्हाला येऊन क आमच्या लाईव्हला म्हणजे आमच्या व्हिडिओला येऊन कमेंट करायची? संबंध काय आहे का? हां, नालायकांनो, कुत्र्याने भुकता. हां, स्वतःचं बघा ना किती माझं स्वतःमध्ये ना स्वतःचं किती स्वतः आपण बघायचं हो, आपण कसले आहेत, कोणत्या थराचे आहेत, आपण कोणत्या लेवलचे आहेत, आणि मग दुसऱ्याला नावं ठेवायचं, दुसऱ्यांना बोलायचं. कोणाला काही ना नालायकाने बोलायचं नाही, कोणालाच काय, कोणाला जगाचं जसं मॅटर असतं ते कोणाला काय बोलायला कोण ऐकून घेत नाही. तमाशा खूप होतो, खूप बराबर करतात.
पण मला कसं आहे ना की आपण कोणी आपल्याला काय बोललं ना, आपण त्याची बदनामी करायला एक सेकंड पण लागणार नाही, एक मिनिट पण लागणार नाही. पण कसं असतं ना की एकदा दोनदा त्याला माणूस संधी देतो, ठीक आहे, चल बाबा संधी दिलेली आहे. आपण कोणत्या गोष्टी संधीचा कसा लाभ घेतो, ऑफर असले वगैरे, तसं त्या गोष्टीचं असतं की बाबा एकदा संधी दिली तू समजून जा, दुसऱ्यांदा सं-, संधी दिली तू समजून जा. तुला समजायचंच नाही आहे, तुला शांत बसायचंच नाही, थंड बसायचंच नाही आहे, तर मग ह्याचा अर्थ की तुला माज तुझ्यातलं गेलेलंच नाही आहे. जे होईल ते होईल, जे घडायचं ते घडल, ठीक आहे.